मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण लेखा आणि कोषागार विभाग भरती यामध्ये जो आज झालेला पेपर होता तर या पेपरमधील प्रश्नांचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमधील पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न काय आहे विद्यार्थी मित्रो, लेखा व ओके बघा, कोषागारे व लेखा विभागात चालणाऱ्या खात्यांची नोंद कोण ठेवतो? बघा, कोषागारे आणि लेखा विभागामध्ये जे खाती चालतात त्या खात्यांची नोंद कोण ठेवतं? पर्याय बघा या ठिकाणी, कोषागार अधिकारी, बी लेखापरीक्षक, सी महसूल निरीक्षक आणि डी आहे जिल्हाधिकारी. कोण ठेवत असेल बरं? तर विद्यार्थी मित्रो, यामध्ये बघा, कोषागार आणि लेखा विभागात ज्या खात्याच्या नोंदी असतात ती नोंद कोण ठेवत असतं? तर या ठिकाणी कोषागार अधिकारी ठेवत असतो. म्हणजेच पर्याय क्रमांक ए कोषागार अधिकारी आपल्या प्रश्नात या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर आहे, भारत सरकारचे भांडवली प्राप्त. ओके बघा, भारत सरकारचे भांडवली प्राप्ती कोणत्या स्रोतांमधून होते? बघा, भारत सरकारला जे भांडवल प्राप्त होतं ते कोणत्या स्रोतांमधून होतं? पर्याय बघा, शेतीकर, कर्ज व मालमत्ता विक्री, चालू खाती आणि महसूल कर. तर जी मुख्य भांडवल प्राप्ती असते ती कशापासून होते? तर कर्ज आणि मालमत्ता विक्रीच्या मार्फत होते. ओके, पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, ऑडिट विभागाचा प्रमुख कोण असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे या ठिकाणी. स्टॅटिक क्वेश्चन, लेखा आणि कोषागार विभागासंदर्भात स्टॅटिक क्वेश्चन आपण बघतोय. बघा, ऑडिट विभागाचा प्रमुख कोण असतो? पर्याय बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, कोषागार अधिकारी, लेखापरीक्षक, नियंत्रक व महालेखापरीक्षक, कॅग आणि DI महसूल अधिकारी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक सी, नियंत्रक व महालेखापरीक्षक हा काय असतो? ऑडिट विभागाचा प्रमुख त्या ठिकाणी असतो. ओके बघा, कॅग या ठिकाणी लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्र. प्रश्न बघा, वेतन बिल कोणाच्या मंजुरीनंतर कोषागारात सादर होत असते? बघा, जे वेतन बिल आहे शासनाचं हे कोणाच्या मंजुरीनंतर कोषागारामध्ये सादर होते असा प्रश्न आहे. पर्याय बघा या ठिकाणी, ए आहे लेखापरीक्षक, बी विभाग प्रमुख, सी जिल्हाधिकारी, डी आहे महसूल निरीक्षक. कोणाच्या नंतर? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, जे वेतन बिल असतात ना, हे वेतन बिल ज्यावेळेस विभाग प्रमुख परमिशन देतात म्हणजे मंजुरी देतात, ओके, विभाग प्रमुखाची ज्यावेळेस या ठिकाणी याला मंजुरी प्राप्त होते तर मंजुरी प्राप्त झाल्यानंतर हे कोषागारामध्ये सादर होत असते. काय? वेतन बिल. त्यामुळे पर्याय क्रमांक बी विभाग प्रमुख हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी, गुगल क्लासरूम बघा, चालू घडामोडीवर आधारित प्रश्न या ठिकाणी होता. गुगल क्लासरूम सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? कोणते राज्य आहे? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान की गुजरात? बघा, गुगल क्लासरूम देशात सुरू झालेले आहेत आणि हे सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? पहिलं राज्य विचारलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी मध्य प्रदेश आहे. ओके, पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे काय आहे? तर गुगल क्लासरूम सुरू करणारं आपल्या देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? बघा विद्यार्थी मित्रो, यानंतर पुढचा क्वेश्चन बघा. पुढील प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी बघा, supplementary budget. Okay, supplementary budget का आणले जाते? बघा या ठिकाणी सप्लिमेंटरी जे बजेट असतं ते का आणतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, नवीन कर प्रणाली लावण्यासाठी, अतिरिक्त खर्चासाठी, महसूल वाढीसाठी की नवीन योजना रद्द करण्यासाठी. तर विद्यार्थी मित्रो, जे सप्लिमेंटरी बजेट म्हणतो ना आपण, हे अतिरिक्त खर्चासाठी असतं. कशासाठी असतं? अतिरिक्त खर्चासाठी. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी अतिरिक्त खर्चासाठी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. ओके, सप्लिमेंटरी बजेट म्हटलं की लक्षात असू द्या, अतिरिक्त खर्चासाठी. ज्यांचे ज्यांचे पेपर बाकी आहेत त्यांना नक्कीच या व्हिडिओचा आगामी परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही काय करायचं आहे, ज्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि या प्रश्नांची PDF जर हवी असेल तर आपलं telegram चॅनल आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन आपलं telegram चॅनल त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. ओके, आणि जे विद्यार्थी पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करून आगामी व्हिडिओच्या नोटिफिकेशन देखील मिळवायच्या आहेत. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्रो. पुढचा प्रश्न बघा, कॅपिटल बजेट. ओके, बघा कॅपिटल बजेटमध्ये काय समाविष्ट असते बरं? या ठिकाणी काय असतं? चालू खर्च, भांडवल प्राप्ती व भांडवल खर्च, सी आहे महसुली खर्च आणि डी आहे उत्पन्न आणि खर्चाचा ताळा. तर विद्यार्थी मित्रो, याच्यामध्ये भांडवल प्राप्ती आणि भांडवली खर्चाचा समावेश जो खास तो हा कॅपिटल बजेटमध्ये होतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी भांडवल प्राप्ती व भांडवली खर्च जे आहे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, याचा काय कॅपिटल बजेटमध्ये समावेश होत असतो. क्लिअर आहे सर्वांना? ओके, बघा विद्यार्थी मित्र, होप सर्वांना या ठिकाणी प्रश्न आवडत असतील. प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर करायचा आहे व्हिडिओला. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. बघा मराठी व्याकरणावर आहे, फुलांना सुगंध रचतो. ओके, फुलांना सुगंध रचतो या ठिकाणी असतो असं होतं. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. बघा या ठिकाणी आता फुलांना हा शब्द अधोरेखित आहे. ओके, फुलांना या ठिकाणी लक्षात द्या विद्यार्थी मित्रो, फुलांना म्हटलेलं आहे. आपल्याला काय ओळखायचे? विभक्ती. बघा ना जे आहे सला ते सला ना ते. ओके, कशामध्ये येतं विद्यार्थी मित्रो? सला ते सला ना ते. ओके, विभक्तीचे जे प्रकार आहे त्यामधील द्वितीया हे याचं उत्तर आहे. ओके, द्वितीया. ओके, फुलांना सुगंध असतो ना या ठिकाणी अंडरलाईन आहे, तर हे काय द्वितीय विभक्तीचं उदाहरण झालं. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे.
World junior badminton championship okay 2025चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? बघा, ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप जी आहे ही 2025मध्ये याचं आयोजन कुठे होणार आहे? पर्याय बघा, नवी दिल्ली, गुवाहाटी, हैदराबाद, पुणे. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक बी गुवाहाटी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, गुवाहाटीला या ठिकाणी जी आहे ही चॅम्पियनशिप सुरू होणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, कोकणच्या ओके कोकणाचा जो सखल भाग आहे तर या सखल भागास काय म्हणतात? बघा, कोकणाच्या सखल भागास काय म्हणतात? प्रश्न और पर्याय बघा या ठिकाणी, ए आहे वलाटी, बी आहे देश, सी आहे खलाटी आणि डी आहे दरी. काय म्हणतात बरं? कोकणाचा जो सखल भाग असतो, ओके बघा कोकणामध्ये की नाही या ठिकाणी असे पर्वतरांगा आहेत आणि हा सखल भाग येतो. ओके, तर याच्यामध्ये हा जो सखल भाग येतो, सखल, याला काय म्हणतात विद्यार्थी मित्र? कोकणातील जो सखल भाग आहे त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात विद्यार्थी मित्र या ठिकाणी खलाटी. पर्याय क्रमांक सी खलाटी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, खलाटी. आणि जो उंचवट भाग आहे त्याला वलाटी म्हणतात. ओके, क्लिअर आहे सर्वांना? बघा, अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाने सुलतान अझलन शाह ट्रॉफी पटकावली आहे? बघा, सुलतान अझलन शाह ट्रॉफी झाली तर ही कोणत्या देशाने पटकवली आहे? पर्याय बघा, ए आहे भारत, बी आहे पाकिस्तान, सी आहे जपान आणि डी आहे मलेशिया. कोणत्या देशाने पटकवली बरं? तर ही जी ट्रॉफी आहे विद्यार्थी मित्र ही कोणत्या देशाने पटकवली? जपान. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सुलतान अझलन शाह ट्रॉफी आहे ही कोणत्या देशाने पटकवली आहे? जपाननं पटकवलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, कोषागार कार्यालय कोणत्या कार्यासाठी जबाबदार असते? बघा, कोषागार कार्यालय जे आहे ते कोणत्या कार्यासाठी जबाबदार असते? पर्याय बघा, ए आहे शासकीय निधीची प्राप्ती व वितरण, बी महसूल वसुली, सी प्रशासकीय आदेश जारी करणे आणि डी आहे कर आकारणी करणे. तर कोषागार कार्यालय कोणत्या कार्यासाठी जबाबदार असते? तर शासकीय निधीची प्राप्ती आणि वितरण याकरिता जे आहे कोषागार कार्यालय या ठिकाणी जबाबदार असते. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखल्या जाते? पर्याय बघा, A Mahatma Phule, B Dadoba Pandurang Tarkhadkar, C Gopal Ganesh Agarkar आणि डी आहे बाबा पद्मनजी. तर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखतात? तर महात्मा फुलेजी यांना ओळखतात. ओके, पर्याय क्रमांक ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा या ठिकाणी पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय.
आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या, ओके, IMF, okay, तर याच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय बघा या ठिकाणी काय आहे तर A Kristalina Georgieva, B Oliver Gourinchas, C Gita Gopinath आणि डी आहे वरीलपैकी नाही. तर बघा विद्यार्थी मित्रो, IMF, okay, जी जागतिक बँक आहे, तर जागतिक आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जो आहे, ओके, तर याच्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या संचालकपदी या ठिकाणी क्रिस्टियाना जॉर्जिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, क्रिस्टलिना जॉर्जिया याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जो आहे याची स्थापना ही कधी झाली होती? तर 27 डिसेंबर 1945ला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना ही झाली होती. कुठे बघा या ठिकाणी ही जी स्थापना झाली तर एका परिषदेच्या अनुषंगाने हिची स्थापना झाली होती. बघा ती परिषद कोणती आहे तर ब्रेटन वुड्स परिषद. कोणती आहे? ब्रेटन वुड्स परिषद. याचं मुख्यालय, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय कुठे येतं? मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC. Okay, मुख्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन DC, America या ठिकाणी याचं मुख्यालय येतं. सदस्य देश किती आहेत? IMF चे आहे सदस्य देश आहेत या ठिकाणी एकूण 190 सदस्य देश आहेत. आणि याचा मुख्य उद्देश काय तर जागतिक आर्थिक सहकार्य वाढवणे, आर्थिक स्थिरता सुरक्षित करणे हे याचा उद्देश आहे. ओके, बघा या ठिकाणी अध्यक्ष आहेत क्रिस्टलिना जॉर्जिया आणि उपव्यवस्थापकीय संचालक या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, व्यवस्थापकीय संचालक क्रिस्टलिना जॉर्जिया आणि उपव्यवस्थापकीय संचालक आहेत गीता गोपीनाथ या भारतीय आहेत. ओके, बघा यांच्यावरती देखील प्रश्न यापूर्वी परीक्षेमध्ये येऊन गेला आहे, गीता गोपीनाथ. क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना या ठिकाणी आपलं विश्लेषण हे आवडत असेल. आणि विद्यार्थी मित्र, तुम्हाला जर प्रश्न आवडत असेल, आपलं चॅनल आवडत असेल, सर्वांनी व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या ठिकाणी पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी आपल्या महत्त्वपूर्ण आहे स्क्रीनवरती. या ठिकाणी भारताचे फ्रान्समधील राजदूत, ओके, भारताचे फ्रान्समधील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय बघा, ए आहे विनायक गुप्ते, बी अमित गर्ग, सी संजीव कुमार सिंग आणि डी आहे रवी आहुजा. तर विद्यार्थी मित्रो, पर्याय क्रमांक सी संजीव कुमार सिंग यांची जी आहे फ्रान्समध्ये भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, बघा संजीव कुमार सिंग हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, यापूर्वी हे जे होते हे कुठे होते तर इस्रायल जो देश आहे, ओके, इस्रायल, तर इस्रायलमध्ये हे भारताचे या ठिकाणी राजदूत होते. यानंतर विद्यार्थी मित्रो विनायक गुप्ते, ओके, इतर पर्याय देखील आपण पाहूया. विनायक गुप्ते जे आहे हे कुठे, लक्षात द्या, विनायक गुप्ते या ठिकाणी. त्यानंतर गर्ग हे जे आहेत, गर्ग, अमित गर्ग हे सरदार वल्लभभाई पटेल अकॅडमी जी आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी, तर त्या अकॅडमीमधील हे काय आहेत, तर हे तेथे प्रमुख आहेत. ओके, अमित गर्ग त्या ठिकाणी प्रमुख आहेत. क्लिअर आहे सर्वांना? होप सर्वांना या ठिकाणी प्रश्न समजले असतील. विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे की ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. तसेच ही PDF मिळवण्यासाठी आपलं telegram चॅनल आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्या telegram चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि सर्वांनी जे पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघताय त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.